ज्यांच्या आगमनाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो, अशा लाडक्या गणपती बाप्पांचे यावर्षी या दिवशी जल्लोषात आगमन होत आहे.
7 सप्टेंबर
गणपती बाप्पांच्या आगमनानंतर आपल्याला वेध लागतात ते ज्येष्ठा गौरी आवाहनाचे.
10 सप्टेंबर.
या दिवशी ज्येष्ठा गौरी आवाहन होत असून पुढे गौरी पूजन आणि विसर्जन असा त्या व्रताचा विधी असतो. गणपती बाप्पांची आपण आतुरतेने वाट पाहत असतो, तितक्याच आतुरतेने आपण ज्येष्ठा गौरीच्या गौरी आवाहनाची देखील वाट पाहत असतो. गौरीची स्थापना करून त्यांची मनोभावे पूजन करणे म्हणजेच गौरीच्या रूपात येणाऱ्या पार्वतीची आपण सगळे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवून रीतसर विसर्जन करतो. ही गौरी म्हणजेच गणपती बाप्पांची आई आहे. ती आपल्या बालगणेशाला घेऊन जाण्यासाठी गौरी पूजनाच्या दिवशी आपल्या घरी येते आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा आपल्या घरी जाते. महाराष्ट्रात ज्येष्ठा गौरीचे 3 दिवस चालणारा उत्सव साजरा केला जातो. याला गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन असे म्हणतात. प्रत्येक कुटुंबात आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख, समृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव साजरा केला जातो. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. नवविवाहितेसाठी हा सण खूप मोठा आणि खास असतो. या दिवशी तिला 5 ओवसे द्यावे आणि घ्यावे लागतात. ही माहेरवाशिनी असल्यामुळे आपण सर्वजण तिचे मोठ्या उत्साहात आणि आनंदात स्वागत करतो. त्यांना नवीन वस्त्र, दागदागिने घालून सजवतो. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची सजावटही करण्यात येते. फुलांचे आरास तर कोणी दिवे आणि थर्माकोलच्या मखरीची आरास तर काही ठिकाणी गणपतीसाठी केलेल्या मखरात गणपती बाप्पांजवळ बसवले जाते. काही ठिकाणी केवळ मुखवट्यांची पूजा होते तर काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौरी पूजल्या जातात. पहिल्या दिवशी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच तिच्या आवडीचे पदार्थ करून तिला नैवेद्य दाखवले जातात. तसेच ज्येष्ठा गौरीच्या पूजेनिमित्त आपण सगळे नाच गाण्यात रात्र जागवतो. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी पृथ्वीवरील महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आव्हानाला आव्हान केले. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले. त्यामुळे सर्व स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी भाद्रपद शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. ज्येष्ठ नक्षत्र दरम्यान हा उत्सव येतो, त्यामुळे या व्रताला ज्येष्ठा गौरी पूजन म्हणतात. ज्येष्ठा गौरी पूजन हा महाराष्ट्रातील लोकप्रिय सणांपैकी एक महत्त्वाचा सण असून तो मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो.
भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. हा उत्सव 3 दिवस चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो, पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठ गौरी म्हणून ओळखल्या जातात. नवमीला गौरी पूजन होते. गौरीला 16 प्रकारच्या भाज्या, पंचपक्वानांचा नैवेद्य केला जातो. दशमीला गौरी विसर्जन होते. घरात सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. तर यावर्षी 2024 मध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन तिथी 10 सप्टेंबर 2024 वार मंगळवार या दिवशी होणार आहे. अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 6:04 सुरू होत आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 सप्टेंबर या दिवशी रात्री 8:03 संपत आहे. तर आपल्याला अनुराधा नक्षत्रामध्ये म्हणजेच 8:03 आत गौरी आवाहन करावयाचे आहे. शक्य असल्यास संध्याकाळी 7च्या आत आपल्याला गौरी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, कारण शुभ मुहूर्त हा सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 पर्यंतचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 सप्टेंबर 2024 वार बुधवार गौरी पूजन आहे. तर यावर्षी ज्येष्ठा नक्षत्र रात्री 9:22 संपत आहे. याआधी गौरी पूजन झाले पाहिजे आणि त्यानंतर गौरी विसर्जन आहे 12 सप्टेंबर 2024 वार गुरुवार आणि हे मूळ नक्षत्रात केले जाते. तर या दिवशी मूळ नक्षत्र रात्री 9:53 संपत आहे. तर या वेळेच्या आधी आपल्याला गौरी विसर्जन करायचे आहे, कारण शास्त्रानुसार ते शुभ मानले जाते.
अनुराधा नक्षत्रावर मुहूर्त साधत गौरीची प्रतिष्ठापना केल्यास अधिक मंगलदायक ठरते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे घरोघरी आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आवाहन करायचे असते त्यांनी त्या दिवसभरात केव्हाही गौरीची प्रतिष्ठापना करू शकतात. गौरी पूजनाला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन तर काही ठिकाणी गौरी गणपती असेही म्हणतात. गौरीचे हे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते म्हणून यांना ज्येष्ठा गौरी आवाहन असे म्हणतात. माहेरवाशीण म्हणून येणाऱ्या गौरीचे आवाहन वाजत गाजत दारात रांगोळी काढून, लक्ष्मीची पावले काढून, ताट आणि चमचा वाजवत गौरीला घरात आणले जाते. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासनीच्या हातूनच गौरीची स्थापना करावी. तिला साडी नेसवली जाते, तिला नटवले जाते आणि घरातील माहेरवासनीच्या हातूनच गौरी आवाहन करण्यात येते. त्यांना छान दागिने, फुलांचे हार, नव्या साड्या नेसवून गौरीला सजवले जाते. त्याचप्रमाणे गोडाधोडाचे जेवण करून नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये 16 भाज्या आणि पंचपक्वानांचा बेत केला जातो.
गौरी आवाहनाच्या दिवशी 16 अंक हा शुभ मानण्यात येतो आणि म्हणूनच या दिवशी 16 सवासणींना बोलवून त्यांची पूजा करण्यात येते आणि 16 शृंगाराच्या वस्तूंचे वाटप करण्यात येते आणि याशिवाय 16 प्रकारची फळं, मिठाई, पदार्थांचा नैवेद्य ज्येष्ठा गौरीसाठी दाखवण्यात येतो. दुसऱ्या दिवशी गौरीचे संपूर्ण पूजन करण्याचे विधी असतात आणि त्यानंतर गौरीचे विसर्जन असते. आता आपण प्रत्यक्ष गौरी घरामध्ये कशा आणायच्या तर ते बघूया. गौरी या घराच्या बाहेरून आणायच्या, म्हणजे ज्या ठिकाणी तुळस असेल तर त्या ठिकाणी आपण पाट मांडायचा आहे आणि पाटावरती एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला डाळ तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर तिथं आपल्या गौरीचे मुकुट ठेवायचे आणि गौरीच्या मुकुटावरती आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि मंगळसूत्र घालायचं आहे त्यांना. आणि त्यानंतर आपल्याला या गौरायांचं आपल्याला पूजन करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले वाहून घ्यायची. फुले वाहिल्यानंतर आगाडा आणि हराळी वाहून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गौरीची आरती करायची आणि गौरीची आरती झाल्यानंतर मग आपल्याला गौराया आतमध्ये घ्यायच्यात. आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबरठ्यातून गौराईला आत आणताना जिच्या हातामध्ये गौरी असेल तर त्या बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुवायचे आणि नंतर कुंकवाचे स्वस्तिक काढायचे. गौरीला बाहेरून घरात आणताना घराच्या दरवाजापासून ते जिथे आपल्याला गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत आपल्याला कुंकू आणि लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवायचे आणि लक्ष्मीच्या पावलाची रांगोळी काढायची. आणि त्यानंतर गौरीला हातामध्ये घेऊन धान्याने भरलेले माप ओलांडून घरामध्ये आणायचे. गौरी घरामध्ये आणत असताना त्या शांतपणे घरात आणायच्या नाहीत. घंटा वाजवायची किंवा ताट चमच्याने वाजवत गौराईचे स्वागत हे वाजत गाजतच करायचं. गौरीची स्थापना करण्यापूर्वी घरातील सुख समृद्धीची जागा, स्वयंपाकघराची जागा आणि संपूर्ण घर गौरीला दाखवायचं, मगच त्यांची स्थापना आपल्याला करायची. गौरीची स्थापना करताना घरातील सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे, घरात कायम सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदू दे अशी गौरीला प्रार्थना करायची. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गौरी आणल्या जातात आणि गौरी आणण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असतात. त्यामध्ये काही ठिकाणी गौरीचे मुखवटे असतात तर काही ठिकाणी विहिरीवर किंवा नदीकाठी जाऊन 5, 7, 11 खडे आणण्याची पद्धत आहे, ज्याला खड्यांच्या गौरी असे सुद्धा म्हणले जाते. घराच्या बाहेर गौरीचं पूजन झाल्यानंतर आपल्याला गौरी घरामध्ये आत घेत असताना उंबरठ्याजवळ धान्याने भरलेलं माप ठेवायचं आणि ते माप ओलांडून नंतरच आपल्याला गौरीला घरामध्ये घ्यायचंय. आणि घरामध्ये घेत असताना आपल्याला असं म्हणायचंय, जिनं हातामध्ये गौरी घेतलेल्या आहेत तर तिला विचारलं जातं की गौरी कशाच्या पावलाने आलेल्या आहेत,
मग ती हातामध्ये गौरी जिनं घेतलेली आहे तर ती म्हणती की हळदी कुंकाच्या पावलाने आलेत. गौराई गौराई कुणाच्या पायी, हळदी कुंकाच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, धनसंपत्तीच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, धनसमृद्धीच्या पायी, असं ती गौराई जिनं घेतले तर ती असं म्हणत असते. आणि असं म्हणत म्हणत आपल्या देवघराजवळ आपण गौराईला आणायचं आणि आपल्या देवांना हळदी कुंकू व्हायचं, गौराईला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आणि नंतर आपण सगळ्या घरामध्ये आपण ह्या गौरी फिरवायच्या आणि असंच म्हणत यायचं, गौराई गौराई कशाच्या पायी, हळदी कुंकाच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, गुराढोरांच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, सोन्या मोत्याच्या पायी, असं म्हणायचं. आणि सगळीकडं फिरवून आणल्यानंतर आपण ज्या ठिकाणी गौरी बसवल्यात तर त्या ठिकाणी ह्या गौरी आणायच्या.
गौराई गौराई कुणाच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, गौराई गौराई कुणाच्या पायी, धनसंपत्तीच्या पायी, गौराई गौराई कुणाच्या पायी, सोन्या रोप्याच्या पायी, गौराई गौराई कुणाच्या पायी, गुराढोरांच्या पायी, गौराई गौराई कुणाच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, गौराई गौराई कुणाच्या पायी, सोन्या रोप्याच्या पायी.
गौरीला सगळ्या घरामधून आपण फिरवून आणायचं, आपलं घर दाखवायचं आणि ज्या ठिकाणी आपण गौरी बसवणार आहोत तर त्या ठिकाणी या स्टँड आहे आणि त्या स्टँडला मी साड्या नेसवलेल्या आहेत आणि दागदागिने घातलेले आहेत. अशी मी साडी नेसून हे स्टँड तयार केलेले आहे. आणि हे जी मी गव्हाणी रास काढलेली आहे, गव्हाणी रास काढून त्याच्यामध्ये आपण हळकुंड, सुपारी प्रत्येक कोपऱ्यावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतरच ते स्टँड ठेवून त्या स्टँडला साडी नेसवायची. तर असं मी हे सगळी तयारी करून घेतलेली आहे. आपण ह्या ज्या गौरायांचे मुखवटे पूजन करून घरामध्ये घेतलेले तर ते मुखवटे या स्टँडवरती आपल्याला ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला गौराईला सजवून घ्यायचे. मुखवटे बसवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची. तर त्यासाठी मी आधी अक्षदा खाली वाहून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आणि नंतर आपण गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, आगाडा, हराळी हे सगळं वाहून गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आपल्याला गौरीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फुले, आगाडा, हराळी हे सगळं वाहून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ह्या दोन्ही गौरायांना ओटी भरायची. तर त्यासाठी मी हे खण घेतलेला आहे आणि नारळ घेतलेला आहे आणि हे जे आपण मगाशी गौरी आणताना डाळ आणि तांदूळ घेतलेले तर त्यांनीच आपल्याला गौरीची ओटी भरायची. तर आता आपण आणि हा पानाचा विडा घेतलेला आहे, दोन पानं घेतलेली आहेत विड्याची आणि त्याच्यावरती हळकुंड एक, सुपारी, खारी, खोबरं हे सगळं एक एक घेतलेलं आहे. आणि आता आपण खणा नारळ आणि गौराईची ओटी भरायची. तर ओटी भरताना मी हा खण नारळ घेतलेला आहे आणि तो गौराईंच्या पुढं ठेवलेला आहे. आणि आपण आता हे तांदूळ आणि जी डाळ आहे तर ती सुद्धा आपण ह्या गौराईंच्याच पोटामध्ये ठेवायची आणि ह्याचाच नैवेद्य आपल्याला गौरी विसर्जनाच्या दिवशी करायचा आहे. यानंतर आपल्याला दोन्ही गौरायांना हे कापसाचं गेज वस्त्र आहे तर ते घालून घ्यायचं आहे. आता हे गेज वस्त्र आपल्याला 11 किंवा 21 अशा प्रकारे करायचे आणि ते घालायचे.
आणि ह्या अशा आपल्या गौरी बसवून झालेल्या आहेत. आणि गौरी बसवल्यानंतर आपल्याला आरती म्हणायची. तर आरती आधी आपल्याला गणपती बाप्पांची म्हणायची, नंतर गौरीची म्हणायची किंवा दुर्गे दुर्गडभारी अशी देवीची आरती म्हणायची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
गौरीची आरती झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. गौरी बसवण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, पण आमच्याकडे ज्या पद्धतीने गौरी बसवल्या जातात तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया गौरी विसर्जनाच्या दिवशी दोरे कसे घ्यायचे या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.